नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Mazi Sheti या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4500 पार. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4500 पार. पण असं काय घडले अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो या ठिकाणी 4500 पार? याच्याबद्दलची वास्तविकता व सत्यता जाणून घ्यायची असेल तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो 4500 पार. मग अमेरिकेमध्ये असं काय घडायला लागले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो 4500 पार? चला या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला सध्याच्या कंडिशनला 3800 ते 4000च्या दरम्यान दिसत आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी बाजारभाव 4000च्या वर सुद्धा दिसत आहेत. पण अमेरिकेमुळे देशात सोयाबीनचा बाजारभाव 4500 होऊ शकतो का? तर लक्षात घ्या, अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा सोयाबीन उत्पादक देश आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही आपल्याला या ठिकाणी मे महिन्यात सुरू होताना दिसते. भारतामध्ये पेरणी जून महिन्यात असते. अमेरिकेचं सोयाबीन सप्टेंबरमध्ये तर भारताचं ऑक्टोबर महिन्यात येते. म्हणजे अमेरिकेत घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा थेट परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होत असतो. यंदाच्या वर्षी अमेरिकेमध्ये बाजारभाव व्यवस्थित नसल्या कारणास्तव इतर पिकातून मिळणारा निव्वळ नफा जास्त असल्यामुळे अमेरिकेतील कास्तकार बांधव सोयाबीनच्या ऐवजी इतर पिकांना पसंती देत आहेत असं दिसत आहे.
याच्यामुळं अमेरिकेतील सोयाबीनचं लागवडीचं क्षेत्र घटण्याची दाट शक्यता असल्यामुळे व अमेरिका चीन यांच्यामध्ये टॅरिफ वॉर सुरू असल्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी सोयाबीनच्या दर पातळीला आधार मिळताना दिसू शकतो. या आधारामुळे देशातील सोयाबीनची दर पातळी ही भविष्यात सुरुवातीला 4250 व त्यानंतर किंबहुना जून महिन्यानंतर अपवादात्मक परिस्थितीत 4500पर्यंत गेली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. पण मला वाटते जास्त काळ आपण पण वाट बघण्यापेक्षा जर 4041 हा भाव सध्या मिळत असेल, जो मिळण्याची सध्या तरी शक्यता दिसत आहे, तर या ठिकाणी सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात भावांतर योजना लागू झाली तर त्याचाही फायदा आपणास मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.